नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Maths Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी गणित भाग 1 चं दुसरं प्रकरण, ज्याचं नाव आहे वर्ग समीकरणे. आणि वर्ग समीकरणे प्रकरणातला सराव संच 2.2 जो आहे त्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. वर्ग समीकरणे अवयव पद्धतीने कशी सोडवायची ते आपल्याला बघायचंय. तर पटकन जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर जाऊयात मित्रांनो पटकन पुढे. तर बघा मित्रांनो, सराव संच 2.2 चालू आहे. सराव संच 2.1 जर तुम्ही नसेल बघितला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी सराव संच 2.1 ची व्हिडिओ जी आहे तिची लिंक तुमच्यासोबत शेअर केले. त्याचबरोबर गणित भाग 1चं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरणे त्यातल्या सगळ्या सराव संचाच्या लिंक्स व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे. त्याचप्रमाणे गणित भाग 2चं पहिलं प्रकरण समरूपता त्याच्या सुद्धा सगळ्या सराव संचांच्या लिंक्स या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा मित्रांनो, सराव संच 2.2 मधलं हे पहिलं गणित वर्ग समीकरणे अवयव पद्धतीने सोडवा. तर वर्ग समीकरणे अवयव पद्धतीने सोडवण्यासाठी किंवा कशी सोडवायची हे समजून घेण्यासाठी मित्रांनो काही बेसिक कन्सेप्ट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे कुठल्या बाबा, समजा दोन संख्यांना समान चिन्ह असतील. बघा माझ्याकडे आहे अधिक 7 अधिक 5 वजा 7 वजा 5 आणि त्याच्यानंतर वजा 7 अधिक 5 अधिक 7 वजा 5. तर इथं काय होणार बघा मित्रांनो, हे कॅल्क्युलेशन कसं करायचं हे माहिती पाहिजे. हा चिन्हांचा जो काही नियम आहे हा आपल्याला या ठिकाणी माहिती पाहिजे. बघा जर दोन संख्यांना समान चिन्ह असतील, कशी समान, जर दोन संख्यांना चिन्ह असतील समान तर त्यांची होणार बेरीज. लक्षात घ्या, इथं समान चिन्ह आहे तर बेरीज होणार, म्हणजे अधिक अधिक बेरीज होणार, वजा वजा बेरीज होणार. लक्षात घ्या, समान चिन्ह असेल तर बेरीज. म्हणून 7 अधिक 5 12 अधिक 12, इथं पण 7 अधिक 5 12 वजा 12. बघा अधिक असेल तर अधिकचं चिन्ह, वजा असेल तर वजाचं चिन्ह. जास्त काही मोठी गोष्ट नाही, लक्षात ठेवायचं. दोन संख्यांना चिन्ह असतील समान तर होणार बेरीज, समान बेरीज, समान बेरीज. अधिक अधिक चिन्ह कशी समान, काय होणार बेरीज. खाली वजा वजा चिन्ह कशी समान, काय होणार बेरीज. आता खाली बघा, खाली चिन्ह कशी आहेत, समान आहेत का नाही? चिन्ह कशी भिन्न, चिन्ह कशी आहेत भिन्न म्हणजे वेगवेगळी आहेत, भिन्न वजा, लक्षात ठेवायचं, भिन्न तर वजा होणार, चिन्ह समान तर होणार बेरीज, चिन्ह भिन्न म्हणजे वेगवेगळी तर काय होणार वजा. मग 7तून 5 गेले 2, चिन्ह कशाचं द्यायचं मोठ्या संख्येचं, मोठी संख्या वजा म्हणून वजाचं. इथं अधिक 7 वजा 5, चिन्ह कशी भिन्न, काय होणार वजा, 7तून 5 गेले 2, चिन्ह मोठ्या संख्येचं.
तर हा जो काही नियम आहे तो लक्षात घ्या. हा नियम तुम्हाला वर्ग समीकरणे अवयव पद्धतीने सोडवताना खूप उपयोगी ठरतो. बघा, जर दोन संख्यांना चिन्ह असतील समान तर त्यांची होणार बेरीज, त्यांना जर का भिन्न चिन्ह असेल तर वजा. आता समजा मी तुम्हाला एक प्रश्न करतो, समजा माझ्याकडे दोन संख्या आहेत आणि त्यांना समान चिन्ह आहे तर त्यांची काय होणार? बेरीज होणार. त्यांना वजा वजा चिन्ह आहे तर त्यांची काय होणार? बेरीज. त्यांना अधिक अधिक चिन्ह आहे त्यांची काय होणार? बेरीज. समजा माझ्याकडे दोन संख्या आहेत, त्यांना भिन्न वेगवेगळी चिन्ह आहे तर त्यांची काय होणार? वजाबाकी. ठीक आहे. आता आणखी एक वेगळा थोडासा प्रश्न बघा. समजा माझ्याकडे दोन संख्या आहेत आणि त्या संख्यांची मला बेरीज करायची. माझ्याकडच्या दोन संख्यांची मला काय करायचे? बेरीज करायचे. बेरीज करायचे म्हणजे त्यांना कशी चिन्ह असली पाहिजे? समान चिन्ह असली पाहिजे. एकतर अधिक अधिक असलं पाहिजे किंवा वजा वजा. म्हणजे माझ्याकडे जर दोन संख्या असतील आणि त्यांची बेरीज होणार असेल तर त्यांना एकतर अधिक अधिक चिन्ह असेल किंवा वजा वजा असेल तरच त्यांची बेरीज होईल. समजा माझ्याकडे दोन संख्या आहेत, त्यांना जर का त्यांची जर का वजाबाकी करायची असेल, त्यांची जर का वजाबाकी होणार असेल, बरोबर. समजा माझ्याकडे दोन संख्या आहेत, एक ह्या खिशात एक ह्या खिशात, आणि त्या दोघांची वजाबाकी होणार आहे, म्हणजे त्यांना चिन्ह कशी आहे? वजाबाकी होणार आहे दोघांची म्हटल्यावरती त्यांना भिन्न चिन्ह असणार. तेवढं लक्षात घ्या. जर बेरीज करायची असेल तर चिन्ह समान पाहिजेत, वजाबाकी करायची असेल तर चिन्ह भिन्न पाहिजे. आता आपण या सगळ्यांना इकडे घेऊन येऊयात. बघा, आता या सगळ्यांचा उपयोग इथं कसा करायचा ते आपण समजून घेऊयात. बघा, आता प्रत्यक्षात आपण बघू हे समीकरण अवयव पद्धतीने कसं सोडवायचं. अवयव पद्धतीने सोडवताना पहिली पायरी, पायऱ्या महत्वाच्या आहेत. पहिली पायरी काय करायची? हा 54 आणि एक्स वर्गाच्या बाजूला कोण आहे का बाबा? एक्स वर्गाच्या बाजूला कुणी नाही. मग लक्षात घ्यायचं, जिसका कोई नहीं होता उसका एक होता है. एक्स वर्गाच्या बाजूला काय नाही म्हणजे एक. हा 1 आणि 54 यांचा गुणाकार केला तर 54 एके 54, किती आले बाबा? 54. मग ह्या 54ला घ्यायचं बाजूला, 54ला बाजूला घेतले की 54चे काय करायचे? अवयव पाडायचे. 54चे जेवढे पाडता येतील तेवढे अवयव पाडून टाकायचे. बघा काय काय अवयव पडले? 54 एके 54, 27 दोने 54, 18 त्रिक 54, 9 सक 54, हे सगळे अवयव पडले. बघा, पहिली पायरी काय केली? हे 54 गुणिले 1 54, 54ला उचलून इकडे घेतलं. दुसरी पायरी काय केली? 54चे अवयव पाडून टाकायचे, जेवढे पाडता येईल तेवढे पाडायचे, पाडले. आता तिसरी पायरी, यांच्यातून दोघांना सिलेक्ट करायचं, यांच्यामधून कुठल्या तरी दोघांना सिलेक्ट करायचे, कुठली तरी एक जोडी सिलेक्ट करायची भाऊ. आता ती जोडी नेमकी कोणती सिलेक्ट करायची ते कोणाला विचारायचं? तर तुम्ही 54ला विचारा, भाऊ कोणती जोडी घेऊ. 54च्या अगोदर कुठलं चिन्ह आहे त्याला विचारायचं. ऍक्च्युली 54च्या अगोदर काय बाबा? अधिकच चिन्ह आहे. लक्षात घ्या, हे चिन्ह तुम्हाला सांगतं की जोडी कोणती घ्यायची.
कोण सांगतं? 54च्या अगोदरचं चिन्ह तुम्हाला सांगणार आहे की जोडी कुठली घ्यायची. आता इथं काय बाबा, अधिकचं चिन्ह आहे, अधिकचं म्हणजे बेरीज मला पाहिजे. किती पाहिजे बेरीज? 15 पाहिजे. आता याच्यातल्या कोणाची बेरीज 15 येते? 9 आणि 6ची. मग मी इथं लिहिणार 9x आणि 6x ही मला जोडी मिळाली. पण जर हे समीकरण असं असतं, x वर्ग वजा 15x वजा 54 बरोबर 0 असं असतं, गुणाकार 54 त्याचे एवढे अवयव, मग जोडी कुठली निवडली असती? 54च्या अगोदर वजा चिन्ह, मग वजा बाकी 15 कोणाची येते? 18तून 3 गेले 15, त्यावेळेस आपण 18 आणि 3 निवडलं असतं. लक्षात घ्या, इथलं जे चिन्ह आहे ना, चिन्ह बदललं ना तर तुमची जोडी बदलू शकते, हे लक्षात घ्या. चिन्ह बदललं जोडी बदलू शकते. वजाचं चिन्ह असतं तर वजाबाकी 15, 18 आणि 3 घेतलं असतं. पण आपल्याला सध्या इथं काय बाबा, बेरीज 15 पाहिजे. मग कोणाची बेरीज 15 येते? 9 आणि 6 यांची बेरीज 15 येते, म्हणून 9 आणि 6 ही जोडी निवडली. आता ही जोडी निवडल्यानंतर यांना चिन्ह द्यायचे. काय द्यायचे? चिन्ह. आता मगाचा नियम इथं अप्लाय करणार, चिन्ह द्यायचे. आता दोघांना चिन्ह कुठली द्यायची बाबा? अधिक द्यायची, वजा द्यायची का वजा वजा द्यायची का अधिक अधिक? बघा दोघांची काय होणार आहे बाबा, बेरीज 15 होणार आहे. दोघांची काय होणार आहे? बेरीज. बेरीज होणार आहे म्हणजे दोघांना समान चिन्ह असली पाहिजे, बरोबर ना? बेरीज केव्हा होते? समान चिन्ह असल्यावर. बेरीज होणार आहे म्हणजे दोघांना समान. समान म्हणजे एकतर दोघांना अधिक अधिक चिन्ह पाहिजे किंवा वजा वजा चिन्ह पाहिजे. मग ह्या दोघांना अधिक अधिकचं द्यायचं का वजा वजाचं चिन्ह द्यायचं बाबा? आता हे कसं ठरवायचं? तर ते कशावरून ठरतं? एक्स वर 15 एक्सच्या अगोदरच्या चिन्हावरून. इथं काय वजाचं चिन्ह आहे म्हणून दोघांना सुद्धा वजा चिन्ह द्यायची. जर इथं अधिकचं चिन्ह असतं तर मी दोघांना अधिक चिन्ह दिले असते. लक्षात घ्या, हे चिन्ह तुम्हाला सांगेल की इथं चिन्ह कुठली द्यायची. इथं जे चिन्ह आहे त्याच्यावर अवलंबून असतं. इथं वजाचं चिन्ह आहे म्हणून दोघांना वजा वजा दिलं, अधिकचं असतं तर दोघांना अधिक अधिक दिलं असतं. म्हणजे हे चिन्ह तुम्हाला सांगतं की जोडी कुठली घ्यायची, बेरीज 15 पाहिजे म्हणून 9 आणि 6 घेतली, 9x 6x. दोघांची बेरीज होणार आहे म्हणजे दोघांना समान चिन्ह द्यायची. समान म्हणजे अधिक अधिक द्यायचं का वजा वजा द्यायचं? मग चिन्ह कुठली द्यायची हे चिन्ह ठरवतं. इथं वजा आहे म्हणून दोघांना वजा, म्हणजे या चिन्हाचा उपयोग तुम्हाला जोडी कुठली घ्यायची ते ठरवायचं आणि या चिन्हाचा उपयोग त्या जोडीला चिन्ह कुठली द्यायची हे ठरतं. मग आता आपण काय करू, आपलं काम झालं. वजा 15 एक्सच्या जागेवर आपल्याला लिहायचे वजा 9x वजा 6x. इथं लिहायचं एक्स वर्ग वजा 9x वजा 6x अधिक 54 बरोबर 0, बाकी जसेच्या तसे. आता या ठिकाणी आपण काय करू, कॉमन काय निघते का बघू. बघा हे पहिले दोघे जण आणि हे दोघे जण यांच्यातून काय कॉमन निघतं का बघू. बघा या दोघांमधून काय कॉमन निघल, या दोघांमधून एक्स कॉमन निघल.
एक्स एक्स दिसतोय, मग एक्स काढला कॉमन, एक्स वर्गाचा एक्स राहिला वजा 9 एक्स मधून एक्स बाहेर आला, फक्त राहिले 9. 6 आणि 54 या दोघांमध्ये वरवर बघायला जसं कॉमन काय दिसत नाही, जसा इथं एक्स कॉमन होता तसं इथं काहीच दिसत नाही. मग लक्षात घ्या दोघांना कशाने भाग जातो हे चेक करा. 6 आणि 54 ला कुठल्या संख्येने भाग जाऊ शकतो? बघा 6 ने, 6 1 6, 6 9 54, 6 ने भाग जाऊ शकतो. म्हणून मी काय करतो, वजा आहे इथं चिन्ह म्हणून वजा 6 कॉमन काढले, वजा 6 एक्स मधून वजा 6 बाहेर आले, फक्त राहिले एक्स. इथं अधिक आहे, अधिकचं वजा होणार का, कारण कंसाच्या बाहेर वजा असेल ना तर अधिकचं वजा, वजाचं अधिक होतं, चिन्ह बदलतं. आणि 6 9 54 म्हणून 9 बरोबर 0. एक गोष्ट लक्षात घ्या, या दोन्ही कंसांमध्ये सारखेच पाहिजेत पद. जर का याच्यामध्ये जर वेगवेगळे काहीतरी असेल तर समजायचं चुकलं. इथे एक्स अधिक वजा 9 आणि इथे एक्स अधिक 9 आहे तर समजायचं काहीतरी चुकलंय, किंवा इथं एक्स वजा 9 आणि इथं काहीतरी 2 एक्स 3 एक्स काहीतरी वेगळंच आहे तर समजायचं चुकलंय. आता दोन बघा लक्षात घ्या गोष्टी, इथं 2 वेळा आहे एक्स वजा 9, त्याला एकदाच लिहायचं, डबल प्रसाद द्यायचा नाही. आणि दुसरी गोष्ट काय, हा एक्स आणि हा वजा 6 तो राहिलाय, त्याला लिहायचं बरोबर 0. आता दोन उत्तर येतील, एक्स वजा 9 बरोबर 0 किंवा एक्स वजा 6 बरोबर 0. म्हणजे आपल्याकडे येईल एक्स बरोबर वजा 9 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 9, एक्स बरोबर अधिक 9 झाले, किंवा एक्स बरोबर वजा 6 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 6. तर अशा प्रकारे आपल्याला दोन उत्तरं मिळतील. याचा स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकता. ओके, तर बघा अजून काही पुढची गणित आपण बघूयात. तर साधारणतः कशा प्रकारे आपण अवयव पद्धतीने एखादं वर्ग समीकरण सोडवू शकतो हे तुमच्या चांगल्या प्रकारे लक्षात आलं असेल. तर जाऊयात पुढे. तर बघा मित्रांनो, पुढे जाण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. जर तुम्हाला गणित विषय अवघड जात असेल आणि गणितात चांगले मार्क मिळवायचे असतील आणि गणिताचा ऑनलाईन क्लास जर तुम्ही शोधत असाल तर काळजी करू नका. तर बघा मित्रांनो, गणिताचा एक स्पेशल कोर्स तुमच्यासाठी आपण आपल्या ॲपवर बनवलेला आहे. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या आपल्या ॲपवरती तो कोर्स बनवलाय. त्या कोर्समध्ये काय माहितीये का, त्या कोर्समध्ये गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज आहेत. आणि त्या व्हिडिओमध्ये काय आहे, आतापर्यंत बोर्डाला आलेली जी काही महत्वाची गणित आहे त्या महत्वाच्या गणितांवर आपण त्या व्हिडिओजमध्ये चर्चा केलेली आहे. ओके, त्याच्यामुळं त्या व्हिडिओ जर तुम्ही बघितल्या तर त्याचा खूप सारा फायदा होईल, कारण आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली गणितं आणि त्याचबरोबर येणाऱ्या परीक्षेमध्ये कशा प्रकारची गणितं येऊ शकतात बोर्डाच्या परीक्षेला, त्यावर त्या कोर्समध्ये चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे हा कोर्स तुम्ही बघू शकताय. आणि त्याचबरोबर बघा, हा जो कोर्स आहे, हा जो ऑनलाईन कोर्स आहे जो तुम्ही आपल्या ॲपवरती जाऊन परचेस करू शकता, त्याची प्राइस फक्त 49 रुपये. किती? फक्त 49 रुपयामध्ये तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता मित्रांनो. 49 रुपयामध्ये काहीच मिळत नाही, परंतु तुम्हाला हा कोर्स बघता येईल. आणि त्याचबरोबर तुम्हाला या आपल्या ॲपवरती जर तुम्ही 49 रुपयामध्ये हा कोर्स घेताय तर तुम्हाला ऑनलाईन लेक्चर आठवड्यातून 3 बघायला मिळतील. की ते आठवड्यातून 3, सोमवार, मंगळवार, बुधवार अशा 3 दिवस ऑनलाईन लेक्चर असतात. कधी कधी समजा सोमवार, मंगळवार, बुधवारच्या एखाद्या वारी लेक्चर झालं नाही तर ते लेक्चर गुरुवार, शुक्रवार, शनिवारपैकी एखाद्या वारी होतं. म्हणजे आठवड्याला 3 लेक्चर आपले या ॲपवरती तुम्हाला बघायला मिळतील लाईव्ह. आणि या लेक्चरमध्ये आपण काय करतो की प्रत्येक सराव संच, त्या सराव संचातली महत्वाची गणितं आणि त्याचबरोबर बोर्डाच्या परीक्षेला त्या सराव संचाशी निगडीत येणारी काही गणितं जी पुस्तकाच्या बाहेरची असू शकतात किंवा आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली असू शकतात, अशी गणितं आपण या ऑनलाईन लेक्चरमध्ये घेत असतो दर आठवड्यातून 3 दिवस. ओके, त्याच्यामुळे हा कोर्स परचेस करा, फक्त 49 रुपयाला आहे. आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. महिन्याला 49 रुपये तुम्हाला इथं दर महिन्याला 49 रुपयाचा रिचार्ज मारला की तुम्हाला या सगळ्या गोष्टी बघता येतात. ठीक आहे, तर हा कोर्स तुम्ही परचेस करू शकताय. तुम्हाला कोर्सची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला आपल्या ॲपची लिंक बघायला मिळेल. तर बघा पुढचं एक गणित या ठिकाणी आपण बघूयात. पुढचं गणित काय बाबा, एक्स वर्ग अधिक एक्स वजा 20 बरोबर 0. आता याच्यात बघा कसं आहे, या गणितामध्ये पण मी काय करणार, हे जे वजा 20 आहे त्याला म्हणणार भाऊ तू चल पलीकडे जरा, वजा 20 ला न्यायचं पलीकडं. ओके, आणि 20 चे पाडायचे अवयव, 10 दोने पहिला 20 एके 20, 10 दोने 20, 5 चोक 20, 4 पंचे 20, विषय एकच आहे. आता तिघांमधून एक जोडी निवडायची भाऊ. आता कुठली जोडी निवडायची, मागाशी इथं अधिक होता, आता वजा आहे. वजा आहे म्हणजे मला वजाबाकी पाहिजे. वजाबाकी किती पाहिजे, एक्सच्या बाजूला काय नाही म्हणजे 1, म्हणजे मला वजाबाकी 1 पाहिजे भाऊ. आता मला सांगा यांच्यातल्या कोणाची वजाबाकी 1 होते, 5 आणि 4ची. मग 5x आणि 4x यांना उचला, चला या रे बाबांनो, उचललं. आता दोघांना चिन्ह द्यायचे. आता दोघांची वजाबाकी होणार आहे, काय होणार आहे हे लक्षात घ्या. वजाबाकी काय होणार आहे ते चेक करा. दोघांची होणार आहे वजाबाकी. वजाबाकी होणार आहे म्हणजे दोघांना चिन्ह कशी पाहिजे, भिन्न. वजाबाकी केव्हा होते, ज्यावेळेस भिन्न म्हणजे वेगवेगळी चिन्ह असतील. सुरुवातीला मी सांगितलं वेगवेगळी चिन्ह द्यायचे दोघांना, एकाला अधिक आणि एकाला वजा. मग कोणाला अधिक द्यायचं आणि कोणाला वजा द्यायचं हा एक मुद्दा आहे. मग लक्षात घ्या तो कसा सॉल्व्ह करायचा की मोठ्या संख्येला कुठलं चिन्ह द्यायचं, हिचं बघा हे जे चिन्ह आहे एक्सच्या बाजूला ते द्यायचं मोठ्या संख्येला, हे चिन्ह मोठ्या संख्येला अधिकचं, आणि उरलेलं वजाचं लहान संख्येला. ओके, इथं जर वजा असतं तर मी मोठ्या संख्येला वजा आणि लहान संख्येला अधिक दिलं असतं. मग आता इथं एक्सच्या ऐवजी लिहूयात आपण एक्स वर्ग अधिक एक्सच्या ऐवजी लिहू 5x वजा 4x आणि हे वजा 20 बरोबर 0. ही पहिलीच पायरी महत्वाची आहे जिथं आपल्याला डोकं लावायला लागतं. आता हे दोघं जण, या दोघांमधून मला एक्स कॉमन दिसतोय, एक्स वर्गाचा एक्स बाहेर फक्त राहिला एक्स, अधिक 5x मधून एक्स बाहेर आला फक्त राहिले 5 वजा. इथे बघा हे वजाचं चिन्ह देऊन ठेवलं. 4 आणि 20 कितीच्या पाड्यात येतात, 4च्या येतात. बघा 4 म्हणून 4 कॉमन काढा, वजा बघा वजा 4 कॉमन काढलेत आपण. आता इथं वजा 4x मधून वजा 4 बाहेर आले, फक्त एक्स राहिलं, या वजाचं झालं अधिक, 4 पंचे 20 बरोबर 0. वजाचा अधिक का झालं, कारण कंसाच्या बाहेर वजा आहे. आता एक्स अधिक 5 2 वेळा आहे, मग त्या एक्स अधिक 5 ला एकदाच लिहायचं, दुसऱ्या कंसात एक्स आणि हा वजा 4, एक्स वजा 4 बरोबर 0. आता एक्स अधिक 5 बरोबर 0 येईल किंवा आपल्याकडं एक्स वजा 4 बरोबर 0 येईल. ओके, मग एक्स बरोबर अधिक 5 आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 5, किंवा आपल्याकडे एक्स वजा 4 आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 4, एक्स बरोबर अधिक 4, एक्स वजा 4 आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले, सॉरी इथं पण अधिकच आहे, हा बरोबर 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 आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही गणितं आपण सोडू शकतो अवयव पद्धतीने. तर याचा पण स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा मित्रांनो आजच्या या चर्चेत इथंच थांबूयात. पण जर तुम्हाला इथून पुढची सगळी गणितं बघायची असतील सराव संच 2.2 मधली अवयव पद्धतीने, तर मित्रांनो व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये सराव संच 2.2 ची जी लिंक दिले त्या लिंकवर क्लिक केलं की तुम्हाला सगळी गणितं बघायला मिळतील. या सराव संचाची मागची आपली व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये सगळी गणितं तुम्हाला बघायला मिळतील. तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जर बघायला गेलं तर मी बऱ्याचशा लिंक शेअर केल्यात. गणित भाग 1चं पहिलं प्रकरण, दोन चलातील रेषीय समीकरणे, त्याच्या सगळ्या सराव संचाच्या लिंक्स आहेत. त्याचबरोबर 2.1 आणि 2.2च्या लिंक आहेत, त्याचबरोबर समरूपता प्रकरणाच्या लिंक आहेत. आणि याच आपल्या सगळ्या व्हिडिओ जर तुम्हाला इंग्लिशमधून बघायचे असतील तर त्याची पण व्यवस्था केली आहे. हीच व्हिडिओ इंग्लिशमध्ये बघायची असेल तर त्याची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. ठीक आहे, तर आत्ताच्या या चर्चेत इथेच थांबूयात. थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि आपल्या ॲपवरती जाऊन आपण जो कोर्स बनवलेला आहे तो फक्त 49 रुपयामध्ये तो परचेस करायला विसरू नका. धन्यवाद, बाय.